नमस्कार, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. मीनाक्षी आता कुणालच्या आयुष्यात परतली होती. कुणाल मात्र तिच्यापासून चार हात लांबच राहिला. मीनाक्षी, माझं लग्न झालं आहे, माझं प्रेम आहे पियावर. कुणाल तिच्यावर चिडत बोलला. तुझं माझ्यावर सुद्धा प्रेम होतंच ना, तू मला विसरू शकतोस? मी त्याच्या जवळ जाऊन त्याचा हात हातात घेऊन विचारत होती. हे बघ, तुला पिया माहीत आहे, माझं तिच्यावर प्रेम आहे. तू माझी फक्त मैत्रीण आहेस. तिचा हात झटकत त्याने तिला दूर केलं. तुझ्याबरोबर लग्न केलंस तसं तू मला विसरलास ना? माझ्याशी लग्न कर, तू तिला विसरशील. ती पुन्हा त्याच्या अगदी जवळ येऊन बोलली. What's what nonsense? कुणालने तिला जोरात ढकलत ओरडलं. Love you Kunal, ती रडतच बोलत होती. हे बघ, मी तुला आधीच सांगितले, माझ्यापासून लांबच राहायचं. जवळ येणाऱ्या तिला पुन्हा दूर करत तो चिडत बोलला. हे बघ, आता तुझी फायनान्शियल कंडिशन चांगली नाही म्हणून तू असं बोलतेस. मी तुला तुझा बिझनेस सेट करायला मदत करतो. तिच्यापासून लांब होत स्वतःचा राग शांत करत कुणाल शांतपणे बोलला. गेल्या तीन वर्षात खूप काही बदललं होतं. मीनाक्षीही बदलली होती. तीन वर्षापूर्वी कुणालने त्यांचा फॅमिली बिझनेस असा काही डुबावला होता की त्यानंतर तिने कितीही प्रयत्न केले तरी तिला ते पुन्हा उभं करता आलं नव्हतं. नाईलाजास्तव शेवटी तिने मॉडेलिंग करायला सुरुवात केली. सुरुवातीला तिची ओळख वापरली, पण ही फील्ड फक्त ओळखीची नव्हती. इथे गॉडफादर हवा असतो, तो तिच्याकडे नव्हता. उलट ज्याला तिने त्रास दिला होता तो कुणाल मोहिते. पैसा तर होताच, पण राजकारणही त्याच्याकडे होतं. त्याने एखाद्याला बर्बाद करायचं ठरवलं की ती व्यक्ती कधीच वर येऊ शकत नव्हती. अशा कुणालच्या जाळ्यातून मीनाक्षी कशी बाहेर पडणार होती? सुरुवातीला तिला काही ऑफर्स आल्या होत्या, थोडंफार यशही मिळालं होतं, पण ते टिकवलं नाही. वाढलेले खर्च आणि काम मिळवण्यासाठी चुकीचे मार्ग, सिगरेट काम तिला मिळू लागलं. पण गेल्या काही महिन्यांपासून ते सुद्धा बंद झालं होतं. म्हणूनच आता ती परत कुणालकडे आली होती. तीन वर्षात कुणालने तिची फारशी माहिती काढली नव्हती. थोडीफार बातमी येत राहिली आणि त्याने आधीच सांगून ठेवलं होतं की तिला फार यश मिळू द्यायचं नाही, म्हणून त्याला फार कष्ट घ्यावे लागले नव्हते. पण काही दिवसांपूर्वी तिचा फोन आला आणि मग त्याने तिची पूर्ण माहिती काढली. तरी भेटायचा विचार त्याने केला नव्हता. हे हे फोटो? कुणालने समोर बसलेल्या यशवंतला विचारलं. स्नेहाने जे काही सांगितलं त्यानंतर आज त्याने पुन्हा यशवंतला भेटायला बोलावलं. यशवंतने काही फोटो त्याला दाखवले. प्रथमेशने यशवंतला दिलेले हे ते फोटोज आता कुणालच्या हातात होते आणि त्याचबरोबर सर्व काही उघड झालं होतं. यशवंतच्या प्रत्येक बोलण्यात, आवाजात मोहिते कुटुंब एकत्र असण्याबद्दलचं कौतुक जाणवत होतं. हे ऐकताना कुणालला आपल्या कुटुंबाबद्दल अभिमान वाटत होता. तो त्या फोटोचं अगदी बारकाईने निरीक्षण करत होता. हे तेच फोटो होते जेव्हा तो कामानिमित्त बाहेर गेला होता आणि अचानक ती त्याच्या केबिनमध्ये येऊन भेट भेटली होती.
त्याला आजही ती भेट आठवत होती. तिची अवस्था बघून त्याने तिला मंद मदत करायचं ठरवलं होतं. पण ती काही ऐकायला तयार नव्हती. त्याच्याशी लग्न करायला सांगत होती, नाहीतर जीव देण्याची धमकी देत होती. त्याने प्रत्येक वेळी दुर्लक्ष केलं. शेवटी टेबलवर असलेला फोर्क घेऊन तिने हाताच्या नसा कापण्याचा प्रयत्न केला. कुणालने वेळीच अडवलं. त्याला थोडंसं लागलं, पण तेही दुर्लक्षित आणि गार्डच्या मदतीने तिला बाहेर काढलं. त्यानंतर तिचा कसलाही संपर्क नव्हता. कामाच्या गडबडीत कुणालने तिच्याकडे लक्षच दिलं नव्हतं. हे फोटो कुणी पाठवले आहेत मग? कुणालने फोटो हलवत विचारलं. तुमच्या दरवाजावर ठेवले होते. त्या माणसाला पकडलं, पण त्याला काही माहिती नाही. फोटो द्या, पैसे द्या, काम करा इतकंच. नयन आणि गिरीधर मामा, त्यांचा काही अपडेट? नयन दिल्लीत आहे. फॅमिलीत सुखात आहे. तिला हवं तसं राहता येतंय म्हणून ती आणि तिचे आई-वडील दोघेही शांत झाले आहेत. पण तरीही आम्ही त्यांच्यावर बारीक लक्ष ठेवलंय. मला नाही वाटत मीनाक्षीच्या घरचे असतील. जितका पैसा या कामात खर्च झाला आहे तितका त्यांच्याकडे अजिबात नसेल, याची मी खात्रीने सांगतो. मग असा कोण असेल ज्याचा मोहिते कुटुंबावर इतका राग आहे? कुणालने विचारलं. कार्तिक दादा, हे ते तुमची खोली साफ करायला आली आहे. दरवाजातून एक मध्यमवयीन बाई विचारत बिचकतच विचारत होती. कार्तिक कपाळावर आट्या घालून तिच्याकडे बघत होता. हम्म, करा साफ. तो लॅपटॉपवर काम करतच म्हणाला. दादा, एक विचारू का? काम करता करता ती बोलली. कार्तिकने फक्त मानच डोलावली. ते प्रथमेश दादा आणि कुणाल दादाचं सगळं बघतात ना? दोघांचं नाव ऐकताच कार्तिकच्या कपाळावर आठ्या पडल्या. पण तो लगेच स्वतःला सावरून घेतला. हो, तो निर्विकारपणे म्हणाला. पण त्याची नजर तिच्या प्रत्येक एक्सप्रेशन्सवर होती. मागे मी ऐकलं कुणालदादा आणि प्रथमेशदादा बोलत होते की एक ऑफिस पिया भाभी बघतील आणि एक प्रथमेशदादा. मग बाकीचं तुम्ही कोणीच का जात नाही ऑफिसला? म्हणजे ते म्हणाले होते ऑफिस त्यांच्याच नावावर करायचंय. मग मी मग तुमच्यासाठी काय? मी मला उगाचच असं वाटलं. ती अगदी भोळ्या भावाने भोळ्या स्वभावाने बोलत होती. पूर्ण लक्ष कामात असल्याचा आव आणत होती. कार्तिक मात्र विचारात पडला. दादा, तुम्ही कोणाला काही सांगू नका. मी तुम्हाला असंच सांगितलं. तिने नाटकी भाव आणले. असं कसं बोलायचं नाही? याचा तर जाबच विचारायला हवा ना. असं कसं तो बिझनेस भाभीच्या नावावर करू शकतो? काही नाही. आज रात्री सगळे असतील तेव्हा हा विषय नक्की काढणार. कार्तिक चिडून म्हणाला. अहो दादा, माझं नाव मध्ये आणू नका. उगाच काम जाईल बघा माझं. आंटी, तुमचं नाव अजिबात येणार नाही. पण हा विषय सगळ्यांच्या कानावर जायलाच हवा की नाही? आजीलाही समजलं पाहिजे घरात आणि बाहेर काय चाललंय. आता तुम्ही काम आट आटोपता आणि निघा. तो पुन्हा लॅपटॉपकडे वळला. पण डोक्यात वेगळेच विचार घोळत होते. ती बाई त्याला विचारात पाहून मनातल्या मनात हसत होती. प्रथमेश, तू इथे काय करतोयस? पिया डोळे करतच मोठे करतच चिडून बोलली. तुला पळवून घेऊन जाणार आहे मी. प्रथमेशला मात्र तिच्या चिडण्याचा काडीचाही परिणाम झाला नव्हता. पियाचे मात्र डोळे अजूनच <laughs> मोठे झालेले होते.
ऑफिशियल सुट्टी घेऊन आलो आहे मी. समजलं? मागे हा होत प्रथमेश अगदी रिलॅक्स होऊन बोलला. उद्या आम्ही निघणारच होतो आणि तू जसं सांगितलंस तसंच मी करणार होते ना? कायाच्या कपाळावर मात्र आठ्या पडल्या होत्या. मॅडम, इथे खूप सारे डॉक्टर्स आहेत जे तेच काम अगदी व्यवस्थित करतायत. तू नसलीस तरी नक्की चालेल. खिडकीतून बाहेर डोकावत प्रथमेश बोलला. इथं खूप जण असतात पण. कायाची नजरही समोरच्या दिशेला स्थिर झाली होती. कालच तिला इथे येऊन एक दिवसच झाला होता. या दीड दिवसात खूप लोक येऊन गेलेले होते. पण तीन दिवसांच्या या मेडिकल कॅम्पमध्ये यावेळी फारशी गर्दी नव्हती. माणसे येत होती पण त्या मानाने डॉक्टरही तेवढेच पुरेसे उपलब्ध होते. म्हणूनच आपण दोघे आजच निघतोय. आणि हो, आत्ताच. प्रथमेशने ठामपणे कायालाही सगळं काही सांगितलं. पण असं कसं? म्हणजे डॉक्टर सागरही इथे नाहीत आणि? कायाने कपाळावर आट्या घालत विचारलं. सागर जिजू घरी पोहोचल्यावर मी कॅम्पमध्ये आलो होतो. त्यामुळे आता मला एक शब्दही ऐकायचा नाही, समजलं? पुढच्या पाच मिनिटात तुझं जे काही आहे ते आवर. नाहीतर सहाव्या मिनिटाला तुला आहे तशीच घेऊन जाईल. इथे जे राहील ते राहील. I don't care. त्याने आवाजात जरब ठेवून सांगितलं. ती काही बोलणार तोवर त्याने घड्याळावर टॅप केलं. पिया वैतागतच कारमधून बाहेर पडली. त्याचा हा हुकुमीपणा फारच कमी वेळा दिसायचा. पण जेव्हा यायचा तेव्हा त्याची नजर आणि आवाज कोणालाही ऐकायला भाग पडणारा असायचा. ती तणतणतच वैतागत लगेज उचलून निघाली. तो मात्र कारमधून उतरलाच नव्हता आणि उतरणारही नव्हता. फक्त तिच्याकडे पाहतच हसू लागला होता. सकाळीच कुणाल त्याच्या केबिनमध्ये येऊन म्हणाला, प्रथमेश, आज तुला सुट्टी. आज सुट्टी का? प्रथमेश काहीसा नाराजीनेच म्हणाला. सकाळी लवकर झालेली महत्त्वाची मीटिंग त्याने आणि पियाने हँडल केली होती. मीटिंग उत्तम पार पडली. पियाने ती अतिशय खूप चांगल्या पद्धतीने सांभाळली आणि क्लायंटचं कामही त्यांच्याच कंपनीला मिळालं होतं. मीटिंग आटोपल्यावर तो नुकताच ऑफिसमध्ये येऊन बसलेला होता. रुटीन रुटीन काम चालू होतं तरी डोक्यातून कायाची काळजी मात्र जात नव्हती. आता कुणाल त्याला वर्किंग डे असतानाही सुट्टी देत होता. घरात कोणी नव्हतं. पियाही कॅम्पला गेली होती. मग एकटा सुट्टी घेऊन तो काय करणार? म्हणूनच तो नाराज झाला. पियाला इथून घेऊन ये आणि मग तिला जिथे वाटेल तिथे फिरायला घेऊन जा. कुणाल समोरच्या खुर्चीवर बसत म्हणाला. तो बसला तसा प्रथमेश लगेच उठून उभा राहिला. कुणाल असताना त्याच्यापेक्षा मोठ्या खुर्चीवर बसणं त्याला कधीच पटत नव्हतं. हा नियम नव्हता पण नकळत तो तसाच वागायचा. शेवटी मोठा भाऊ आहे. तो कॅम्पला असेल, ती कॅम्पला असेल, येणार नाही. प्रथमेश बारीक चेहरा करून म्हणाला. सागर पुढच्या काही तासात मुंबईत पोहोचतोय. ती आता तिला कॅम्पमधून बाहेर काढण्याची जबाबदारी तुझी. कुणालच्या आवाजात गूढ हसू होतं. प्रथमेशची मान आपोआप होकारार्थी हलली. दादा, आपण हे असं म्हणजे? आपण जाताना त्यांना सेफली पाठवलं तसंच आतासुद्धा. एकच पद्धत तू दोनदा वापरणार आहेस? कुणालने एक भुवई उंचावून विचार सांगितलं. प्रथमेशने लगेच मान खाली घातली. जास्त लांब जायचं नाही आणि काळजी घे दोघांचीही.
मला उद्या सकाळी तुम्ही इथे हवे आहात, कुणाल उठत म्हणाला. तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. दरवाजाजवळ थांबून त्याने शेवटचं वाक्य टाकलं आणि तो निघून गेला. कधी भावासमोर किती ॲटिट्यूड दाखवायचा हे कुणालला उत्तम माहिती होतं. प्रेमळ आणि सौम्य असला तरी गरज पडली की तो वडिलांच्या जागी सहज उभा राहायचा आणि मग त्याचा हुकुमी आवाज ऐकल्यावर कोणीही त्याचं ऐकायचं. आता पियाला पाठमोरी जाताना बघून म्हणजे कायाला पाठमोरी जाताना बघून प्रथमेशला सकाळचं बोलणं आठवलं आणि गालावर हसू उमटलं. आता तिच्यासोबत नेमकं कुठे जायचं तेही त्याला ठाऊक होतं. काया, आपल्याला एकमेकांसोबत वेळ घालवायचाय खरं, पण बाहेर जाऊन मी दादाचं टेन्शन वाढवणार नाही. मला माहीत आहे एकत्र बोलायला आपल्याला घरातही पुरेसा वेळ मिळेल. कोणी अडवणार नाही. पण सध्याच्या परिस्थितीत मोहिते हाऊसपेक्षा सेफ जागा आपल्यासाठी दुसरी कुठेही असू शकत नाही. बाहेर गेलो तर तू समोर असताना मनावर ताबा ठेवण्याइतका मी गुणी नाही. सर्व दृष्टीने मोहिते हाऊसच बेस्ट आहे. पण I promise, हा प्रॉब्लेम कधी संपेल मला ठाऊक नाही. पण लवकरच आपलं लग्न होईल आणि मग मात्र आपण फक्त दोघेच बाहेर फिरायला जाऊ. कुठे जायचंय? तेवढ्यात काया आली. चेहऱ्यावर अजूनही राग स्पष्ट होता. तूच सांग, तुला कुठे जायचंय? प्रथमेशने हसत विचारलं. प्लॅन तू केलास ना? इथे मला घ्यायला तू आलास ना? आणि आता मला विचारतोयस तूच? ती चिडून त्याच्या शेजारी बसली. हाताची घडी घालून बाहेर बघू लागली. मोहिते हाऊस, प्रथमेश शांतपणे म्हणाला आणि तिच्या वळलेल्या चेहऱ्याचं निरीक्षण तो करू लागला. मोहिते हाऊस? तिच्या आवाजात राग आणि नाराजी स्पष्ट दिसत होती. ती पुन्हा एकदा बाहेर बघू लागली. काया, त्याने हळूवार हाक मारत तिला विचारलं आणि स्वतःकडे वळवलं. ड्रायव्हरला नजरेनेच बाहेर जायला सांगितलं. प्रथमेश, तू मला फिरायला घेऊन जाणार होतास ना? ती अजून नाराज होती. हो, पण तुला माहीतच आहे ना, आपल्या सर्वांवर कोणीतरी वॉच ठेवून आहे, लक्ष ठेवून आहे. अशा वेळी मी तुला बाहेर जाऊन दादाचं टेन्शन आणखी वाढवणं मला पटत नाही. तुला खरंच बाहेर जायचं असेल तर सांग, त्या ठिकाणी नक्की जाऊ, तो शांतपणे म्हणाला. ती नाराजीनेच त्याच्याकडे बघत राहिली. कुठे जायचंय? त्याला उत्तर माहिती होत असता असूनही तो पुन्हा विचारलं. मुद्दाम विचारतोयस ना? तिने चिडून विचारलं. तो गालातच हसला आणि ड्रायव्हर काकांना त्याने बोलावलं. रात्री उशिरा ते घरी पोहोचले. हॉलमध्ये सगळे बसलेले होते. तुम्ही इथे? कुणालने दोघांना बघतच त्यांना विचारलं. हं, ते म्हणजे आधी फ्रेश होऊन या, नंतर बोलूया, कुणालने त्याला थांबवत सांगितलं. बाकीच्यांना काहीच माहिती नव्हतं म्हणून त्यांना फारसं काही वाटलं नाही. प्रथमेश दादा, फ्रेश होऊन लवकर या, मला थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे, कार्तिकनं हसतच म्हटलं. सर्वांच्या नजरेत प्रश्न उमटले, पण शांतता होती. फक्त ती एकटी मात्र मनातल्या मनात खूपच खुश झाली होती. ती कोण तर ती मावशी. काय असेल आता पुन्हा या कार्तिकचं गूढ? पाहूयात उद्याच्या स्टोरीच्या भागामध्ये.